लोकमत समूहाकडून दरवर्षी आयोजित केला जाणारा प्रतिष्ठेचा लोकमत पार्लियामेंटरी अवॉर्ड सोहळा यावर्षी सतरा डिसेंबरला दिल्लीत आयोजित करण्यात आलाय. त्याच संदर्भात Lokmat Parliamentary Award दोन हजार पंचवीस या सोहळ्याच्या ज्युरी मेंबर्सची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. या बैठकीचं अध्यक्षस्थान माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी भूषवलं. ज्युरी मेंबर्समध्ये खासदार सौगात रे, ज्येष्ठ नेते अभिषेक मनु सिंघवी आणि लोकमत समूहाचे अध्यक्ष डॉक्टर vijay darda यांसह अन्य सदस्य सहभागी होते. इथं अवॉर्डसाठी मानांकन असलेल्या खासदारांविषयी सखोल चर्चा झाली. Lokmat Parliamentary Award हे फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी सुद्धा अभिमानाची बाब आहे, असं मत ज्युरीचे अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केलं.
ये बड़े हमारे लिए गर्व की बात है, क्योंकि लोकमत महाराष्ट्र का नंबर वन पेपर तो है ही, लेकिन साथ साथ पूरे देश में लोकमत को इस प्रकार के अवार्ड देने की वजह से और ज़्यादा सम्मान मिलता है और हमारे महाराष्ट्र के लिए और हम सब लोगों के लिए फ़ख्र की बात है.
Lokmat Parliamentary अवॉर्डसाठी खासदार निवड प्रक्रियेचं वैशिष्ट्य हे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं. ज्युरीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाच्या सदस्यांचा समावेश असतो. खासदारांची निवड ही त्यांच्या कार्याचा विचार करून केली जाते. यात कोणताही राजकीय हस्तक्षेप किंवा पक्षीय विचारसरणी नसते, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
हमेशा इसमें ध्यान यही रखा जाता है कि जो अच्छा काम करेगा, जो अच्छा परफॉर्मेंस कर रखेगा, उनको ही अब सम्मानित किया जाता है. और जो हमारी जूरी होती है, जूरी भी सभी पार्टियों के उसमें प्रतिनिधि हैं और उसमें हम सब लोग आपस में चर्चा करते हैं और कई बार शॉर्टलिस्ट भी जो नाम करते हैं उसमें अलग-अलग पार्टीज भी होती हैं, बाद में उसमें एक एक सहमति बनाते हैं.
जे लोक समाजाच्या प्रगतीसाठी झटतात, समाजात आशा निर्माण करतात, देशासाठी प्रेरणा आणि अभिमानाचा एक स्रोत ठरतात, तसंच देशाची लोकशाही मजबूत करण्यात पुढाकार घेतात, अशा लोकांच्या सन्मानासाठी हा सोहळा असल्याचं लोकमत समूहाचे अध्यक्ष डॉक्टर vijay darda यांनी सांगितलं.
मैं खुद यहाँ पर अठारह साल पार्लियामेंट में था और मुझे ऐसा लगा कि हमने अपने आप को नवाजना और किसी और ने नवाजना, इसमें ज़मीन आसमान का फ़र्क होता है. पार्लियामेंट का जैसा कि चेयरमैन साहब ने बताया कि वो अवार्ड जो है उनका होता है, और किसी एक मीडिया हाउस ने उसका, और वो भी मीडिया हाउस जिसकी क्रेडिबिलिटी है, उसका असेसमेंट करे उसके काम का और जनता के दरबार में लाए, तो जब उसको प्रशस्ति पत्र मिलता है, जब वो सम्मानित होता है, तो उससे एक ही होता है कि वो आगे भी चल के दूसरे जो सांसद होते हैं उनको भी एक स्फूर्ति मिलती है.
लोकमत समूह प्रसारमाध्यम म्हणून लोकप्रतिनिधींचे विचार आणि कामाचं मूल्यमापन तर करतोच, पण त्यांच्या चांगल्या कामांची दखल घेऊन त्यांच्या कार्याचाही गौरव करतो. लोकमत समूहाचा हाच विचार आणि विचारसरणी इतर माध्यमांपेक्षा वेगळी ठरते आणि त्यामुळंच माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू म्हणाले होते, Lokmat Parliamentary Award खासदारांना प्रोत्साहन तर देतोच, पण सोबतच संसदेच्या कामकाजातही याची मदत होते.
I am very happy that this Lokmat Awards function is also helping the parliament to function properly. When you identify, when you identify people and you confer them with Best Parliamentarian Award, they will be performing better in the future also. That makes my job also comparatively easy.
आतापर्यंत या पुरस्कारानं माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, मुलायम सिंग यादव, लालकृष्ण अडवाणी, शरद पवार, मुरली मनोहर जोशी, शरद यादव, सीताराम येचुरी यांसोबतच अनेक नामवंत खासदारांना सन्मानित करण्यात आलंय. लोकशाहीची पहिली पायरी असलेल्या ग्रामपंचायतीपासून सर्वोच्च शिखर असलेल्या संसदेपर्यंत लोकमत समूह लोकप्रतिनिधींना त्यांच्या योगदानासाठी नेहमीच सन्मानित करत आलाय. दोन हजार सतरा पासून या पुरस्कार सोहळ्याला सुरुवात झाली आणि तेव्हापासून हा सोहळा अविरत सुरू आहे. Lokmat Parliamentary Award हा फक्त पुरस्कार नाही, तर लोकशाहीच्या प्रती सन्मानाचंही प्रतीक आहे.